मान्य केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः ती भूमिका केली आहे हे आहेच, पण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं नेहमी म्हणलं जातं. सावरकर, टिळक चिपळूणकरांचा असं म्हणलं जात नाही. पण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की ज्योतिबा फुलेंनी किंवा सावित्रीबाईंनी ज्यावेळेला महिलांसाठीची पहिली शाळा काढायचं ठरवलं तेव्हा भिडे नावाच्या गृहस्थांनीच वाडा दिला होता. महाराजांचे सगळे शिक्षक ब्राह्मण होते. अष्टप्रधानातले 4 ब्राह्मण होते. त्यांचे दिवाण रघुनाथराव सबनीसही ब्राह्मण होते. आणि रामजी सकपाळाचा मुलगा हुशार आहे, त्याला शिकवलं पाहिजे म्हणून त्याला दत्तक घेणाराही आंबवडेकर नावाचा ब्राह्मणच होता, ज्याच्यामुळे सकपाळाचं आडनाव भीमराव आंबेडकर असं नंतर झालं. त्यामुळे हा इतिहास विसरता कामा नये की आपल्या समाजातल्या लोकांनी.